नमस्कार, मी गीता मुजुमदार, नागपूर. दत्तजन्म कथेवर आधारित असं स्फुरलेलं हे गीत मोलकरीण चित्रपटातील दैव जाणिले कुणी ह्या चालीवर असं बसलेलं आहे हे गाणं, ते गाते आहे. सुदैव जाणिले कुणी हो, सुदैव जाणिले कुणी. त्रैमूर्तीचा हलवी पाळणा, त्रैमूर्तींचा हलवी पाळणा, अनसूया आश्रमी हो, सुदैव जाणिले कुणी हो, सुदैव जाणिले कुणी. पतिव्रता अनुसया पूजी पतिदेवा, काली लक्ष्मी सरस्वती करिती हेवा. पतिव्रता अनुसया पूजी पतिदेवा, काली लक्ष्मी सरस्वती करिती हेवा. अनसुयेच्या सत्व परीक्षेस, अनसुयेच्या सत्व परीक्षेस, तिन्ही देव आले भुवरी हो, सुदैव जाणिले कुणी हो, सुदैव जाणिले कुणी. देवांचीच परीक्षा अनसुयेने घेतली, त्रिदेव होऊनी बाळे रडवेली झाली. देवांचीच परीक्षा अनसुयेने घेतली, त्रिदेव होऊनी बाळे रडवेली झाली. सती अनसुया माता होऊनी, सती अनसुया माता होऊनी, तृप्त त्रयिंना करी हो, सुदैव जाणिले कुणी हो, सुदैव जाणिले कुणी.
अत्रि अनसूया पिता माता शोभती, दत्त दिगंबर आश्रमी खेळती. अत्रि अनसूया पिता माता शोभती, दत्त दिगंबर आश्रमी खेळती. दत्तात्रय सद्गुरु विख्यात जगती, दत्तात्रय सद्गुरु विख्यात जगती. गुरु गीता कृपा करी हो, गुरु गीता कृपा करी हो. सुदैव जाणिले कुणी हो, सुदैव जाणिले कुणी. त्रैमूर्तींचा हलवी पाळणा, त्रैमूर्तींचा हलवी पाळणा, अनसूया आश्रमी हो. सुदैव जाणिले कुणी हो, सुदैव जाणिले कुणी.